Sri Swami Samarth. टोमण्याच्या भट्टीत भाजलेला माणूस, टोमण्याच्या भट्टीत भाजलेला माणूस राख नाही तर सोनं बनतो. चला तर सगळ्याची साफसफाई चालू आहे दसऱ्याची. दसरा दिवाळीची साफसफाई एकच करतात, कोणी दिवाळीला साफसफाई करतात, कोणी दसऱ्याला. चला आम्ही दसऱ्याला करतो कारण घट बसले जातात म्हणून सगळ्या घराची क्लिनिंग करावी लागते. जशी घराची क्लिनिंग करतो, घरातली भांडे घासतो, तशी देवघराची सुद्धा साफसफाई करतो आणि देवाची सुद्धा भांडे घासतो, देव पण घासतो. चला तर मग आपण आज तांब्याचे भांडे कसे स्वच्छ करायचे आहे हे जाणून घेऊया. त्यासाठी घेतलेलं आहे मी पाणी, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये काय टाकायचं आहे, हे घेतलेलं आहे लिंबू सत्व, ए-, एक चमचा लिंबू सत्व घेतलेला आहे म्हणजे सिट्रिक ॲसिड. आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मीठ. आता ह्याला छान मिक्स करून घेऊया. एकदम वितळलं पाहिजे सिट्रिक ॲसिड जे आहे ना लिंबू सत्व, ह्याच्यामध्ये पूर्णपणे वितळलं पाहिजे. एकदम चकाचक, तुम्हाला घासायची गरज नाही, काय नाही. हे तुम्हाला व्हिडिओ पहिला पाहिला असेल, पण घासलेले भांडे आठ दहा दिवस पंधरा दिवस जशाच तसे राहावे, असे काळे पडू नये, त्यासाठी टिप्स आहे. मला तर माहिती आहे ह्याचे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहेत, पण हे काळं पडू नये, हिरवं होऊ नये त्यासाठी टिप्स सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता हे झालेलं आहे, आता याला घासून घेऊया. हे पाहू शकता, आणि ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांना नक्की पहा व्हिडिओ आणि अशा पद्धतीनं भांडी स्वच्छ करा. हे पाणी टाकल्याबरोबर जादूचंच पाणी आहे खरंच, बघा ना, हातही लावायची गरज नाही, एकदम चकाचक. नुसतं मी चमच्यानंच टाकीत आहे पाणी, एकदम चकाचक भांडं निघालेलं आहे, आतून पण आणि बाहेरून पण पाहू शकता. आहे का नाही, पाचच मिनिटात जादूचं पाणी. चला साफ झालेलं आहे. आता ह्याला थोडंसं हातानं, आता हे पाणी फेकून देऊ नका, जशाच तसं ठेवा, देव वगैरे साफ करायला कामाला येतं. आणि तेलकट तुपकट असेल तर थोडासा निरमा टाका, नाही तर काही गरज नाही. बेकिंग सोडा आणि निरमा टाकल्यानं एकदम स्वच्छ निघतात. नुसतं यात बुडवलं तर इतकं स्वच्छ निघालेलं आहे, पाहू शकता, एकदम नव्यासारखं भांडं झालेलं आहे. आह. चला आता ह्याला धुवून घेते, हे बाजूला ठेवूया पाणी. आता ह्याला एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला आणि ह्याला कोरड्या कपड्यानं पुसून घ्यायचे. आता आपल्या आपण याला काळं पडू नये म्हणून काय टिप्स वापरणार आहोत बघा. आता एकदम सुक्क करून घ्यायचं आहे, एकदम कोरडं फट पुसून घ्यायचं आहे ह्याला.
आणि त्यानंतरच आपल्याला काय टिप्स आहे ती वापरायची आहे. पाहू शकता एकदम सुकं केलेलं आहे आणि एकदम चकाचक निघालेलं आहे आतून सुद्धा. एक मिनिट, चला आता हे काळं पडू नये म्हणून काय करायचे आहे, ही घेतलेली आहे रांगोळी. रांगोळी म्हणलं अगोदरच मी म्हणलं पहिल्या व्हिडिओमध्ये की राव रांगोळी म्हणजे सर्व गुण संपन्न, खूप उपयोगाची आहे. हे बघा, ह्याला असं घासायचं आहे, एकदम नव्यासारखी चका चकाकी येते भांड्याला आणि आठ दहा दिवस पंधरा दिवस काळं पडत नाही, हे जशाच तसं भांडं राहतं. नाहीतर तांब्या पितळाचे भांडे तुम्ही कशानेही घासा, काळे पडतात, हिरवे पडतात. फक्त हे घासून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. एकदम चकाकी येते, नवीन भांड्यासारखी चकाकी येते याला रांगोळी. आणि जे काही भांड्याला काळं होणार आहे आणि काळं असेल ते आपण निघून जातं रांगोळीसोबत. हे पाहू शकता काळं झालेलं आहे आणि एकदम भांडं आता स्वच्छ झालेलं आहे. ह्याला पुसून घेऊ. आहे का नाही नव्यासारखं, आली का नाही चमक? जादुई पाण्यासोबत ही टिप्स सुद्धा वापरून बघा, तुमचे भांडे एकदम स्वच्छ चकाचक राहतात. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांना सुद्धा मदत होईल. Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त. आपला छोटासा ब्लॉग आहे, नक्की शेअर करा आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Sri Swami samarth.